सरकारनं नगराध्यक्षांना हटविण्याचा अधिकार नगरसेवकांना दिल्याचा नवीन अध्यादेश काढल्यानंतर त्याची अंमलबजावणी आज प्रथमच अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत नगरपंचायतमध्ये पाहायला मिळाली. कर्जत नगरपंचायतमध्ये आज दिवसभर नाट्यमय घडामोडी घडल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नगराध्यक्षांविरोधात दाखल अविश्वास ठरावावर आज विशेष सभा घेण्यात येणार होती. मात्र तत्पूर्वी नगराध्यक्षांनीच राजीनामा दिला आहे. कर्जत नगरपंचायतमध्ये आज दिवसभरात नेमकं काय घडलं याविषयीची माहिती जाणून घेऊयात. आमदार रोहित पवार आणि भाजपाचे नेते तथा विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यातील वाद काही नवा नाही. त्यातच नगराध्यक्षांना हटविण्याच्या अधिकाराबाबतच्या सरकारच्या अध्यादेशानंतर दोन्ही नेत्यांमधील हा वाद आणखीनच उफाळून आल्याचं पाहायला मिळालं. आमदार रोहित पवार यांच्या ताब्यात असणाऱ्या कर्जत नगरपंचायतमधील शरद पवार गटामध्ये राम शिंदे यांनी फूट पाडली. राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षाचे अकरा नगरसेवक राम शिंदे यांनी फोडले, तर भाजपचे दोन नगरसेवक अशा एकूण तेरा नगरसेवकांनी नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या प्रस्तावावर आज जिल्हाधिकारी यांनी विशेष सभा बोलावली होती. यामुळे अविश्वास प्रस्ताव होणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. मात्र सकाळी अविश्वास प्रस्तावाला सामोरं जाण्याआधीच नगराध्यक्षा उषा राऊत यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. जिल्हाधिकारी यांनी तो तत्काळ मंजूर केला आणि पुढची प्रक्रिया स्थगित केली. यावेळी तेरा नगरसेवकही नगरपंचायत कार्यालयामध्ये आले असता समर्थकांनी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं.
कर्जत नगरपंचायतीचे उपनगराध्यक्षा सौ रोहिणी घुले आणि इतर बारा सदस्यांनी माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे कर्जतचे नगराध्यक्षा सौ उषा राऊत यांच्याविरुद्ध पदावरून काढून टाकण्याबाबतची नोटीस दिलेली होती. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी उपविभागीय अधिकारी कर्जत यांची पीठासन अधिकारी म्हणून विशेष सभा घेण्यासाठी नियुक्त केली होती. त्यानुसार आज कर्जत नगरपंचायतीचे नगराध्यक्षा राऊत यांना पदावरून काढून टाकण्याबाबतची विशेष सभेचं आयोजन केलेलं होतं. सकाळी अकरा वाजता ती सभा होती, परंतु सकाळी अकरा वाजता माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी त्यांच्या कार्यालयीन पत्रानुसार मला कळवलं की नगराध्यक्षा कर्जत नगरपंचायत सौ राऊत यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे सकाळी साडेदहा वाजता त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि सदरचा राजीनामा सकाळी साडेदहापासूनच अंमलात आलेला आहे. त्यामुळे आजच्या विशेष सभेमध्ये सदरची माहिती उपस्थित नगरसेवकांना देण्यात आली आणि यासाठी म्हणजे नगराध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्यासाठीची पुढची प्रक्रिया किंवा मतदान करण्याची आवश्यकता नसल्याचं सांगण्यात आलं आणि कामकाज थांबवण्यात आलं.
दरम्यान सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करत एका ओबीसी महिलेचा राजकीय बळी दिल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे.
कर्जत नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष म्हणून खरं तर मी प्रामाणिकपणे काम केलं आणि कुठंतरी विधान परिषदेचे जे काही सभापती आहेत राम शिंदे साहेब यांनी आमच्या गटातील जे काही नगरसेवक आहेत तर त्यांना पैशाचं आमिष दाखवून आणि सत्तेचं त्या ठिकाणी प्रभाव टाकून त्यांना अविश्वास ठराव नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्यावर सादर करण्यात आला. जो काही नगरसेवकांनी पहिला अविश्वास ठराव माझ्यावर दाखल केला त्या अविश्वास ठरावामध्ये मी कुठंच अपात्र ठरले नाही, त्याच्यामध्ये कुठंच माझे दोष निघले नाहीत. हे जेव्हा राम शिंदे साहेबांना लक्षात आलं तेव्हा एका ओबीसी महिला नगराध्यक्ष हट नगराध्यक्षांना हटविण्याकरिता राम शिंदे साहेबांनी राज्याचा कायदा त्या ठिकाणी बदलला आणि आज माझ्यावर मी आज जो काही अविश्वास ठराव त्यांनी दुसऱ्या पद्धतीने दाखल केला होता तर त्या ठरावाला च्या अगोदर आज आमची मीटिंग होती, त्या मीटिंगच्या अगोदर मी आज नगरमध्ये या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. पण मला हे सांगायचंय की कुठंतरी राम शिंदे साहेबांनी त्यांच्या पदाचा आणि सत्तेचा गैरवापर करून आज एका ओबीसी महिला नगराध्यक्षाचा राजीनामा घेऊन एक माझा कुठंतरी राजकीय बळी देण्याचं काम राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
तर उषा राऊत यांनी राम शिंदे यांच्यावर केलेल्या आरोपांवर गटनेते संतोष मेहत्रे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आजच्या सभेमध्ये आम्ही या ठिकाणी बहुमताने आलो होतो. आल्यानंतर हजर हजेरी पत्रकावरती आमच्या सर्वांच्या सैन घेण्यात आल्या, परंतु या ठिकाणी आजचे जे पीठासन अधिकारी होते पाटील साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की आत्ताच जिल्हाधिकारी साहेबांचा आम्हाला मेल आलेला आहे की उषाताई राऊत यांचा या ठिकाणी राजीनामा झाला आहे, त्यामुळे मतदान घेण्याची किंवा हात वर करून संख्या काउंट करण्याची आवश्यकता नाही. त्यानुसार मी या ठिकाणी प्रोसिडिंग तयार करून आजची मीटिंग झाली. हे या ठिकाणी मी तुम्हाला प्रोसिडिंगच्या स्वरूपात लिखित देतो. त्यानुसार आम्ही लिखित घेऊन आमची प्रोसिडिंगची नक्कल या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे, ती घेऊन पुन्हा आम्ही आमच्या आमच्यासाठी मार्गस्थ होत आहोत.
त्यांनी एक उषा राऊत यांनी एक आरोप केला आहे की राम शिंदे यांनी पैशाचा आमिष दाखवून तुम्हाला.
असं काही नाही, कुणी काही आरोप जरी केला असेल त्यांनी तर ठरलेला विषय होता हा. अडीच वर्षानंतर त्यांनी राजीनामा द्यायचा, मग हा राजीनामा द्यायचा तर दिला असता त्यांनी, तर हे पण पाळी आली नसती. आणि कुणी पैशाचा आमिष दाखवलं नाही, कुणी पैशाच्या मागं आलेलं नाही. आणि मला तर वाटतं पैशा पाण्याने जवळपास सगळेच नगरसेवक सक्षम आहेत, त्यामुळे कोणाला काही पैशाची आवश्यकता नाही.
कोण नगराध्यक्ष होणार?
नगराध्यक्ष.
आता सर्वानुमते माननीय आमदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मिटिंग होईल. मिटिंगमध्ये नग मिटिंगमध्ये नगराध्यक्ष कोण आणि उपनगराध्यक्ष कोण हे या ठिकाणी सर्वानुमते ठरेल,
भाजपचा होणार का राष्ट्रवादी? भाजपचा होणार का राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष?
सर्वानुमते ठरेल.
दरम्यान नगरपंचायतीतील ह्या घडामोडीनंतर कर्जत जामखेडमधील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा लोकसत्ता लाईव्ह.